Kandalvan kandalvan काय म्हणतात ना ते तुम्हाला दाखवतो, पण वाशिष्ठी आणि जगबुडी नदीचा संगम बघायचा तुम्हाला. निसर्ग आहे ना स्वतःला कसं वाढवतं ना त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला इथं पाहायला मिळतंय. पण आता ऍक्च्युली ओटीची वेळ आहे, त्यामुळे लाटा बघा कशा उसळल्या आहेत. चिपळूणात आपल्याला मगरी जास्त पाहायला मिळतात, त्याच्या मागचं कारण सुद्धा हे, पूर्वी इथं दिसायच्या पण आता त्या वर गेल्यात. हे बघा, या साईडला येते kandalvan, या साईडला येते kandalvan, मध्ये वाशिष्ठी नदी आणि त्याच्यावर तरंगणारी आपली बोट. एक नंबर माहोल आहे. आणि फायनली पोहोचलेलो आहे आपण भिले गावात. मागे तुम्ही वाशिष्ठी नदीचं तीर बघू शकता आणि आपले सर्व साथीदार आहेत. कोण कोण आहेत ते तुम्हाला सांगतो. भावेश आहे, तन्मय आहे, रोहित आहे, रोहितचा मुलगा आहे, विनायक आहे आणि आपल्याला मेन रोड पासून इथे घेऊन आलेला आहे तो ऋग्वेद. चला सफरला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या प्रवासाला फायनली सुरुवात झालेली आहे. समोर आपल्याला सूर्यनारायण पाहायला मिळत आहेत. आपले महेश दादा आहेत, त्यांनी आपल्या बोटिंगसाठी हे फिरवत आहेत ते. आणि हे बघा mangroves बघा, kandalvan म्हणतात त्याला आपल्या मराठी भाषेत आणि इंग्लिशमध्ये mangroves. कसले जबरदस्त आहेत, एक नंबर. आपण टोटल 5 जण आहेत आणि महेश दादा आणि ऋग्वेद सुद्धा आहे. चला सफर एन्जॉय करूया. मित्रांनो, आपण सिनेमॅटिक पद्धतीने mangroves आणि हा नदीचा परिसर पाहतोय, पण आता ऍक्च्युली ओटीची वेळ आहे, त्यामुळे लाटा बघा कशा उसळल्या आहेत, जबरदस्त. Kandalvan kandalvan काय म्हणतात ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा कसलं जबरदस्त आहे, आतमध्ये पूर्ण घनदाट आहे. आणि दादा मागाशी सांगत होते की जर भरती असते, आता ओटी चालू झाली, जर भरती असती ना तर आपल्याला ह्या वाटेने अजून आत जाता आलं असतं. पण आता किती अजून 15-20 फूट आपल्याला पुढे जाता आलं असतं, पण आता ओटी सुरू झाली आहे त्यामुळे आपण रिस्क नाही घेत आहे. थोडंसं इथं फोटो सेशन करूया आणि पुन्हा मागे जाऊया दुसऱ्या कांदळवनाच्या दिशेने.
जबरदस्त फिलिंग आहे, जबरदस्त नाही जबरदस्त. हे बघा, या साईडला येते kandalvan, या साईडला येते kandalvan, मध्ये वाशिष्ठी नदी आणि त्याच्यावर तरंगणारी आपली बोट. एक नंबर माहोल आहे, जबरदस्त. पण सगळं जरी असलं तरी सेफ्टी पहिली आहे. दादाने आपल्याला पहिलंच सांगितलं, तुम्हा सर्वांना पोहता येतं मला माहिती आहे, पण तरी सुद्धा सेफ्टी पहिलं. त्यामुळे जर तुम्ही येत असाल ना इथे, म्हणजे कुठेही इथल्या सफारीला जरी येत असाल किंवा अन्य कुठेही जात असाल, प्रिकॉशन्स कायम घ्या. आणि हा जो परिसर दिसतोय ना तुम्हाला मित्रांनो, ह्या साईडला आहे ना kandalvan भरपूर आहे. आणि पूर्वी इथं आहे ना मगरी बऱ्याचशा असायच्या, म्हणजे ह्या साईडला असेल किंवा त्या साईडला मगरी भरपूरशा होत्या, पण कालांतराने आहे ना त्या कमी कमी झाल्या आणि गोड्या पाण्यात गेल्या त्या प्रदूषणामुळे. म्हणजे केमिकल झोन आहे वरती लोट्यात, तिथलं प्रदूषण असेल किंवा अन्य प्रदूषण असेल, त्याच्यामुळे आहे ना जरा इथल्या मगरी कमी झाल्यात. आणि ज्या चिपळूणात आपल्याला मगरी जास्त पाहायला मिळतात त्याच्या मागचं कारण सुद्धा हे, पूर्वी इथं दिसायच्या पण आता त्या वर गेल्यात, गोड्या पाण्यात गेल्यात. इथलं पाणी आहे ना आपल्याला निम खारं पाहायला मिळतं, म्हणजे पूर्ण खारट पण नाही आणि पूर्ण गोड पण नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला थोडंफार खारं जाणवतं. चला आता पुढे जाऊया तिकडे. मित्रांनो, आता आपण पुढच्या कांदळवनात आलेलो, मगाशी त्या कांदळवनात होतो, आता आपण पलीकडच्या आलोय. आता आहे ना आपण एक थोडंसं ट्राय करतोय. पाणी आहे ना बऱ्यापैकी कमी होत आलंय. भरती असते ना तेव्हा दादा सांगतात बिंदासपणे आपण पलीकडे जातो, आणि फक्त पलीकडे नाही, आता असे पार केलं ना की उजव्या साईडला पण जाता येतं आणि असं फिरून डाव्या साईडला सुद्धा येता येतं. जाम भारी. आता आपण बघूया, पाण्याचा अंदाज घेऊया आणि पुढे जातंय काय ते बघूया. नीरव शांतता म्हणतात ना तीही, आहा जबरदस्त. मगाशी आहे ना इथं आहे ना डांब्यासारखे आपल्याला शेंगा बघायला भेटत्या. मला वाटलं डांब्याच्याच आहेत की काय, जबरदस्त. पण त्या वेगळ्या आहेत, रानटी आहेत.
नाही, रानटी नाही का?
काय खातात त्या?
mangroves, खारफुटी.
खारफुटी, खारफुटी म्हणतात, mangroves म्हणतात ना.
त्यात
मला वाटलेलं आधी फक्त त्याची मुळं असतात आणि झाड असतं, पण त्याला शेंगा सुद्धा येतात.
ती शेंग चिखलात पडली की झाड तयार होतं.
माहिती होतं तुम्हाला? ओके. म्हणजे मित्रांनो हे बघा, तुम्हाला शेंग दाखवतो. हे बघा, ही शेंग दिसते, झूम करून दाखवतो तुम्हाला. ही शेंग आहे ना, ही शेंग आहे ना नंतर पिकते, फुटते आणि त्याच्यातूनच आहे ना पाण्यात पडते.
चिखलात उघडून
ओके.
ही बघ, इथं पडलेली पण आहे.
ही इकडे इकडे हा.
खाली पडल्यात आणि रुतल्यात बघ.
दादांकडनं आपल्याला अजून माहिती भेटते की ह्या बघा समोर ज्या दिसत आहेत, झूम करून दाखवतो तुम्हाला, त्या ज्या ह्या वरती झाडावर शेंगा आहेत ना त्याच खाली पडल्यात, त्या जमिनीत रुततात आणि त्याच्यातनंच नवीन mangroves तयार होतात.
या बाजूला पण आहे.
भारी की नाही? म्हणजे निसर्ग आहे ना स्वतःला कसं वाढवतं ना त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि मी इथं सारखं झोपतोय का माहिती आहे, कारण की मोटर आत्ता केलेली आहे बंद आणि जो किड्यांचा आणि पाखरांचा किलबिलाट आहे ना तो आपल्याला ऐकायला मिळतोय. शांत वाटतं, एकदम शांत.
मित्रांनो, फिरता फिरता ना आपण आलेलो आहे एका अशा भारी पॉइंटवर. म्हणजे कुठला माहिती आहे का? आपण वाशिष्ठी नदी फिरलोय बरेच वेळेला, पण वाशिष्ठी आणि जगबुडी नदीचा संगम बघायचा तुम्हाला. हा बघा, जबरदस्त की नाही? जिथे सूर्य मावळताना आपल्याला दिसतं आणि ते झाडी वगैरे दिसते ना, तो मधला पार्ट, हा पार्ट, हा आहे संगमचा भाग. जबरदस्त अनुभव आहे इथला, सुंदर. मित्रांनो, आता आपण वाशिष्ठी आणि जगबुडीचा संगम पाहिला, पण तिथेच आहे ना भैरवली गावातला पीर आपल्याला पाहायला मिळतोय, तो बघा. मित्रांनो, आपण मगाशी कावळे बघितले, पण हे बघा समोर आपल्याला जवळूनच वटवाघूळ पाहायला मिळतात. हे बघा, गेले. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. ऍक्च्युली ही त्यांची झोपायची वेळ आहे, त्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब करतोय. पण भरपूर आहेत, भरपूर आहेत, खूप जास्त आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण आहे ना मस्तपैकी Kandalvan सफारीचा आनंद घेतला, बोटिंगचा आनंद घेतला. आपल्यासोबत आहेत महेश दादा. जरा ह्या बोटिंग सफारी बद्दल आहे ना माहिती जाणून घेऊया. नमस्कार महेश दादा.
हा, नमस्कार.
आपलं नाव कसं पूर्ण?
माझं नाव महेश बाळकृष्ण दिवेकर, भिले.
भिले गावातलंच आहे. आणि हे किती वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय साधारण?
आता हे पर्यटनामध्ये आम्ही आता जानेवारीपासून शासनाच्या परमिशन घेऊन सुरू करत आहोत.
ओके. आणि तुमच्याकडे किती बोटेज आहेत एकूण?
सध्या आमची एकच बोट आहे.
ओके. आणि दिवसाचं तुमचं शेड्यूल कसं असतं साधारण? किती पर्यटकांना तुम्ही?
तर शासनाच्या मान्यतेप्रमाणे आम्हाला आठ माणसाचं परमिशन आहे.
हा,
एकूण 10 माणसं, एक ड्रायव्हर आणि एक हेल्पर, खलाशी.
ओके ओके.
तर शासनाच्या नियमामध्येच आम्ही प्रवासीचे सुरक्षित प्रवास म्हणजे पर्यटन करत आहोत.
दादा, साधारण तुम्ही सकाळी पर्यटनासाठी सुरुवात कधी करता? टायमिंग काय असतो?
त्या लोकांच्या मागणीनुसार आम्ही सकाळी 9 पासून पण सुरुवात करू शकतो. पण लोकांचा रिस्पॉन्स सनसेटसाठी जास्त आहे.
ओके, जास्त आहे सनराईजसाठी, म्हणजे अगदी सकाळीसाठी कोण पर्यटक आलेत का?
हां हां, आले आले.
आणि बघायला गेलं तर आता मित्रांनो इथं mangroves प्रचंड पाहायला मिळतात, वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात. म्हणजे ज्यांना बर्ड हाईट्स करायचे असतील, ज्यांना पक्षी निरीक्षण करायचं असेल ना, ते सुद्धा इथे येऊ शकतात. kandalvan जर ज्यांना बघायचं ना ते नक्कीच या. आणि इथे मगरी आता सध्या फार कमी पाहायला मिळतात, पण आपल्या चिपळूणात पाहायला मिळतात. जर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला चिपळूणातल्या मगरी नक्कीच दाखवेन. जर तुम्हाला kandalvan Safari करायची असेल ना तर दादांना नक्की भेट द्या. डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस देतोय, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतच आहे, तरी सुद्धा दादा त्यांचा एकदा नंबर सांगतील. दादा प्लीज नंबर सांगा तुमचा.
8554836473.
तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असेल ना तर सबस्क्राईब नक्कीच करा. आपल्या चिपळूण आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे ना, आपण पर्यटनाच्या दृष्टीने कसा समृद्ध होईल ना ते आपण पाहतोय. पर्यटन वाढलं पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. इथले स्थानिक सुद्धा प्रयत्न करताय, तर त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये ना त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्हाला कधीही सफारी करायची असेल ना तर नक्की या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.